नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे किंक्रांत. तर किंक्रांत या सणाविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. किंक्रांत हा सण कसा साजरा करतात, कोणत्या गोष्टी वर्ज्य करायला पाहिजे, काय करावे काय करू नये ह्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग, पौष मासात मकर संक्रांती वगळता अन्य मोठे सण नसल्यामुळे या मासाला भाकड मास असं म्हणतात. तसेच या मासाचे नक्षत्र पुष्य आणि त्याचा स्वामी गुरु हा विरक्ती वाढवणारा असल्यामुळे या मासात शुभ कार्य केले जात नाही. असे असूनही या मासातील पहिले दिवस मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. ते 3 दिवस म्हणजे भोगी, मकर संक्रांत आणि किंक्रांत. दक्षिणेत हे 3 दिवस सणासारखे साजरे करतात. तामिळनाडूमध्ये त्याला भोगी पोंगल असे म्हणतात. त्या दिवशी इंद्रपूजा आणि आपतेष्टांना गोडाचे जेवण दिले जाते. अंगणात सूर्याच्या साक्षीने चुलीवर दुधाची खीर करून ती उतू जाऊ देतात. सूर्याला तसेच गणपतीला खिरीचा नैवेद्य दाखवतात. तसेच गाईला खीर खाऊ घालतात. महाराष्ट्रात तिळगुळाला जसे महत्त्व आहे तसे दक्षिणेत खिरीला महत्त्व आहे. आपण किंक्रांत साजरी करतो तर दक्षिणेत मोट्टू पोंगल नावाने हा सण साजरा केला जातो. चला तर मग जाणून घेऊया महाराष्ट्रातील हे 3 दिवस कशा प्रकारे आपण साजरे करतो ते. पहिला दिवस भोगी. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी म्हणतात. संबंध भारतात भोगी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. भोगी म्हणजे उपभोगाचा दिवस. या दिवशी अभ्यंग स्नान करून देवाला सर्व भाज्यांची एकत्रित केलेले भोगीची भाजी, तीळ घातलेली बाजरीची भाकरी, खिचडी, लोणी असा नैवेद्य दाखवला जातो आणि सर्वांनी मिळून स्नेहभोजन केले जाते. या सणासाठी मुलीला माहेरी बोलावून तिची दुसऱ्या दिवशी हलव्याचे दागिने घालून कोड कौतुक केले जाते. तसेच तान्ह्या बाळाचे बोर नाणं केलं जातं. दुसरा दिवस असतो तो मकर संक्रांत. एखादा ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत ज्या काळात प्रवेश करतो त्या प्रवेश काळाला संक्रांती म्हणतात. हा संक्रांती काळ सूक्ष्म असल्यामुळे त्या काळात धार्मिक व्रत विधी करण्यासाठी पुण्यकाळ म्हटले आहे. मकर संक्रांतीला सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, त्यालाच उत्तरायण असेही म्हणतात.
थंडीचे दिवस असल्याने या सणाला तिळगुळाला प्राधान्य दिले जाते. तसेच आपापसातले मतभेद विसरून तिळगुळ घ्या, गोड गोड बोला असा संदेशही दिला जातो. या काळात सूर्यस्नान घडावे अशा बेताने पतंग उडविण्याचा कार्यक्रमही आखला जातो. गुजरातमध्ये पतंगाच्या चढाओढीबरोबर उधयू पार्टी रंगते. आता बघूया किंक्रांत. मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवसाला किंक्रांत म्हणतात. या दिवशी देवीने किंकर नावाच्या राक्षसाला मारले होते, त्याचा वध केला, म्हणून हा दिवस आनंदोत्सवासारखा साजरा केला जातो. असे असले तरी देखील कोणत्याही चांगल्या कामाची सुरुवात या दिवशी केली जात नाही. तसेच काही ठिकाणी प्रवास देखील टाळला जातो. या दिवशी देवीची पूजा करून तिला गोडाधोडाचा नैवेद्य दाखवला जातो. असे हे 3 दिवस पौष मासाचे गोड सुरुवात करून देतात. या मासात आणखी व्रत वैकल्य केले जातात, जे अलीकडच्या काळात लोकांना विशेष माहिती नाही. तर किंक्रांतीबद्दलची ही माहिती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.